पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील म्हणजे ज्यांनी सहकार चळवळीतून महाराष्ट्राला नवी दिशा दिली आणि बाळासाहेब विखे पाटील यांनी प्रवरा परिसरातील ग्रामीण भागात वैद्यकीय शिक्षण, बँकिंग आणि कृषी क्षेत्रात घडवून आणलेली क्रांती आजही आदर्श मानली जाते. म्हणूनच त्यांच्या नावाने महाराष्ट्राचा एक कालखंडही ओळखला जातो. तोच वारसा पुढे नेला श्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी. संघर्ष, सेवा आणि समर्पण या तीन आधारस्तंभांवर उभं असलेलं हे घराणं म्हणजेच विखे पाटील घराणं.
मी ज्या खात्याचं काम करतो त्या खात्याचं मंत्रालय दिल्लीमध्ये आहे आणि त्या दिल्लीच्या देशाच्या सहकार मंत्रालयाच्या कार्यालयामध्ये पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटलांचा फोटो आहे. हे मला असं वाटतं आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे.
सेवा, शिक्षण आणि जनतेसाठीचं समर्पण हे ज्या घराण्याच्या रक्तात आहे, त्या घरातच जन्म झालेल्या एका तेजस्वी, अभ्यासू आणि संवेदनशील नेतृत्वाचं नाव आहे डॉक्टर सुजय दादा विखे पाटील. प्रचंड अभ्यासू आणि जिद्दी, मानवी मेंदूवर शस्त्रक्रिया करणारा डॉक्टर होण्याचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. पण त्यांचा विचार नेहमीच एका वेगळ्या उपचाराकडे होता, जनतेच्या वेदनांचा, समाजाच्या प्रश्नांचा आणि विकासाच्या जखमांचा उपचार. पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनचे सीईओ म्हणून त्यांनी शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रात अनेक परिवर्तनं घडवली. त्यांच्या नेतृत्वाखाली संस्थेने ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी नवे शैक्षणिक उपक्रम सुरू केले, तर आरोग्य सेवांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून गावागावातील लोकांना आरोग्य सुरक्षा दिली. याचबरोबर प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन म्हणून डॉक्टर सुजय दादांनी कारखान्याच्या विकासासाठी अनेक नाविन्यपूर्ण निर्णय घेतले, कार्यक्षमता वाढवली, शेतकऱ्यांच्या हिताचा विचार केला आणि प्रवरा कारखान्याला पुन्हा एकदा नवा जोम दिला. या प्रवासात प्रेरणा मिळाली त्यांच्या आईसौ शालिनीताई विखे पाटील यांच्या संस्कारातून आणि सोबत आहे त्यांच्या सौभाग्यवती धनश्रीताई विखे पाटील यांची स्थैर्यपूर्ण साथ. पण याच काळात समाजातील राजकीय आव्हानं त्यांच्या दारात आली. वडिलांच्या संघर्षाला न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या स्वप्नांचा वारसा पुढे नेण्यासाठी डॉक्टर सुजय दादा राजकारणाच्या रणांगणात उतरले होते. त्यांची लढाई सत्तेसाठी नव्हती, ही लढाई होती लोकांच्या विश्वासासाठी आणि वडिलांच्या सन्मानासाठी. सकाळच्या मंद प्रकाशात त्यांनी चालायला सुरुवात केली. गावोगावी फिरणे, लोकांशी बोलणे, त्यांच्या घरात बसून चहा घेणे, त्यांचे प्रश्न स्वतःचे मानून त्यासाठी झगडणे, हा आहे सामान्य माणसातला असामान्य नेता. आणि ह्याच जिद्दीच्या जोरावर ते बनले दोन हजार चौदा मध्ये वडिलांच्या विजयाचे शिल्पकार आणि पुढे दोन हजार एकोणीस मध्ये स्वतःही खासदार. खासदार झाल्यावर त्यांनी दाखवून दिलं, खासदार म्हणजे फक्त संसदेत बसणं नाही, तर लोकांच्या हृदयात घर करणं आहे. आरोग्य शिबिरे, शिक्षण प्रकल्प, विकासाच्या योजना आणि कोरोना काळात डॉक्टर म्हणून केलेली सेवा ही होती जनतेसाठीची खरी कर्तव्यपूर्ती.
पण संघर्ष पुन्हा एकदा परतला. विरोधकांचे अपप्रचार, शेतकऱ्यांचे प्रश्न, धार्मिक फूट. प्रामाणिक माणसावर पुन्हा संकट कोसळलं. राजकारणात प्रामाणिकपणाचं मोल अनेकदा कमी ठरतं. षडयंत्र झाली, अपप्रचार झाला आणि एक क्षण असा आला की पराभव दारात उभा राहिला. पण तरीही ते म्हणाले,
टायगर अभी जिंदा.
आणि त्या एका वाक्याने जिल्ह्यात पुन्हा ऊर्जेचा विस्फोट झाला. त्या वाक्याने जन्म घेतला एका नवीन विश्वासाचा. त्या घोषणेतून उभा राहिला एक नवीन लढवय्या. वडिलांना नेत्रदीपक विजय मिळवून देताना स्वतःच्या पराभवाचा बदला घेत त्यांनी दाखवून दिलं, नेतृत्व म्हणजे पराभव टाळणं नव्हे, तर पराभवावर मात करणं आहे. आज सुजय दादा माजी खासदार आहेत, पण जनतेच्या मनातले खासदार अजूनही तेच आहेत. त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात लोकांची गर्दी, सेल्फी घेण्यासाठीची धावपळ आणि त्यांच्या बोलण्यातून सामान्य जनतेच्या उत्कर्षासाठी उमटणारी माणुसकी, हे सगळं सांगतं की नेते तेच जे लोकांमध्ये राहतात. सुजय दादा म्हणजे एक विचार आहे, एक प्रेरणा आहे आणि एक संदेश आहे. पराभव तात्पुरता असतो, पण ध्येय कायम असतं. कारण
टाइगर अभी जिंदा है.